ज्येष्ठा गौरी ची कथा. एका गावामध्ये एक नरहरी नावाचा ब्राह्मण राहत होता. तो खूप गरीब ब्राह्मण होता. तो प्रत्येकाच्या घरी भिक्षा मागत असे. मिळणाऱ्या भिक्षेतून त्याचा उदरनिर्वाह करीत असे. तो देवीची मनोभावे पूजा करीत असे. कष्ट करायला तो कधीच मागे पुढे पाहत नसे. कोणत्याही सणासुदीला देखील त्याच्या घरी गोडधोड बनण्यासाठी पण धान्य नसे. त्याच्या घरी अठरा विश्वे दारिद्र्य होते. त्याच्या मनात देखील आपल्या घरीही दुसऱ्यासारखे धनधान्याची समृद्धी असावी असे वाटत असे. पावसाचे दिवस सुरू झाले होते. भाद्रपद महिना आला. आता गौरी येणार होत्या. गौरी यायच्या दिवशी त्यांची मुले अंगणामध्ये खेळत होती. तेव्हा त्यांनी पाहिले की वाजत गाजत बायका गौरी आपल्या घरी घेऊन जात आहेत. ते पाहून मुले खूप आनंदी झाली. लगेच मुले घरी आली. त्यांनी आईला सांगितले, आई आई, आपल्या घरी पण गौरी आण. तेव्हा मुलांचे बोलणे ऐकून ती थोडा विचार करून म्हणाली, गौरी घरी आणल्यावर तिची पूजा करावी लागते, तिला घावण घातल्याचे नैवेद्य दाखवावे लागते, पण आपल्या जवळ तर काहीच नाही आहे. तुम्ही तुमच्या बाबाजवळ जा, त्यांना बाजारातून सामान आणायला सांगा. सामान आणल्यावर आपण गौरी आणू. मुले लगेच बापाकडे गेली आणि त्यांना म्हणाली, बाबा बाबा, बाजारात जा आणि घावण घालण्याचे सामान आणा, म्हणजे आमची आई गौरी आणेल. मुलांचा उत्साह पाहून बाबाने घरात चौकशी केली. तेव्हा त्यांच्या बायकोने सांगितले की मुले बाहेरील आनंदित वातावरण पाहून आपण देखील गौरी आणावी असे म्हणत आहेत, पण घरात काही नसल्यामुळे मी त्यांना काही सांगू शकले नाही, म्हणून मी त्यांना तुमच्याकडे पाठवले. ते ऐकून ब्राह्मण खूप दुःखी झाला. तो विचार करू लागला की माझी मुलांच्या हट्ट पण मला पुरवता येत नाही, बघायला जावे तर काही मिळत नाही आणि मुलांचे दुःख भोगवत नाही, यापेक्षा आपल्याला मरण आलेले बरे, असा विचार करून आणि विचार करून तो तळ्याजवळ जाऊ लागला. तो अर्ध्या वाटेवर गेला तेव्हा त्याला एक सुवासीन म्हातारी दिसली. तिने त्यांची विचारपूस केली. तेव्हा त्या ब्राह्मणाने सर्व तिला सांगितले. तेव्हा त्या म्हातारीने त्याला समजावून सांगितले. तेव्हा त्याला तिच्या गोष्टी पटल्या.
नंतर त्याने तिची विचारपूस केली तेव्हा तिने सांगितले की मी देखील एकटीच राहते. त्या ब्राह्मणाला तिची दया आली. त्याने त्या म्हातारीला घरी आणले. तेव्हा त्यांची बायको दिवे लावत होती. आपल्या नवऱ्यासोबत एक एक म्हातारी आजी पाहून तिने विचारले, ह्या आजी कोण आहे? तेव्हा नवऱ्याने आजी म्हणून सांगितले. तिने आजीला आनंदाने घरात घेतलं आणि पाणी दिले आणि आजीला काही तरी खायला द्यावे म्हणून ती घरात गेली आणि अंबिला करता थोड्याफार कण्या आहेत का ते पाहू लागली. आणि काय आश्चर्य, ते मडके तिला भरलेले दिसले. तिला खूप नवल वाटलं. ही गोष्ट तिने तिच्या नवऱ्याला सांगितली. तो पण खूप आनंदित झाला. तिने त्यांची खूप मोठी पेज केली. सर्वांनी पोट भरून खाल्ले आणि आनंदाने झोपले. सकाळ झाली तेव्हा म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली, लेका उठ, मला न्हाऊ घाल, मला न्हाऊ घालायला सांग, घावन घाल कर, नाही म्हणू नको. तो लगेच उठला आणि बायकोला हाक मारली, आजीबाईला न्हाऊ घाल, आणि आपण उठून भिक्षेला गेला. त्या दिवशी त्याला भिक्षा मिळाली. खूप सारा गूळ मिळाला. त्यांनी सर्व सामान आणलं. बायकोने सर्व स्वयंपाक केला. आजीला जेवू घातले. मुलं सुद्धा पोटभर जेवली. त्यानंतर म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर असे सांगितले. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, आजी माझ्याकडे काही म्हशी नाही आणि पैसाही नाही, मग दूध कुठून आणणार आणि खीर कशी बनणार? म्हातारी आजी म्हणाली, तू काही काळजी करू नकोस, आता उठ, जितक्या गाई म्हशी पाहिजेत तितके खुंटे फोड, तिथे दावे बांध. संध्याकाळी गौरव मुहूर्तावर गाई म्हशीचे नाव घेऊन त्यांना हाक मार, म्हणजे त्या येतील. तेव्हा त्याचे दूध काढ. त्याने तसे केले. त्यांनी जेवढे खुंटे बांधले होते तेवढ्या गाई म्हशी आल्या. ते पाहून सर्वांना आनंद झाला.
ब्राह्मणाने त्यांचे दूध काढले. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तेव्हा म्हातारी म्हणाली, लेका, मला आता पोस्ती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, तुझ्या कृपेने मला आता सर्व मिळाले आहे, तेव्हा आता तुम्हाला पोस्ती कशी करू? तुम्ही माझ्या घरी आल्या आणि माझ्या घर समृद्धीने भरलं. तेव्हा म्हातारी म्हणाली, तू घाबरू नकोस, माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौरी म्हणतात ना, ती मीच. तेव्हा ब्राह्मण म्हणाले, हे दिलेले असंच वाढावे याची काही उपाय सांगावे. तेव्हा म्हातारी म्हणाली, तुला येताना काही वाळू देईन, ती तर तू सर्व ठिकाणी टाक. घरादारात शिंपड, हंड्यात, भांड्या कुंड्यात, दारा अंगणात सर्व ठिकाणी टाक. असं केल्याने तुला कधी कमी पडणार नाही. तिची पूजा केली. तिने आपले व्रत सांगितले. भाद्रपद महिन्यात तळ्याच्या काठी जावे, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्याने धुवावे, ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरी म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन गोड, तिसऱ्या दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा, सवासणीची ओटी भरावी, त्यांना जेवू घालावे. संध्याकाळी हळद कुंकू वाहून त्यांची बोळवण करावी, म्हणजे त्यांना अक्षय सुख मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तारी, देवाच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळ्याच्या गावी सफल संपूर्ण. लक्ष्मी माता की जय.